निवडणूक आयोगाविरोधात mumbai मध्ये काँग्रेसचं आंदोलन आहे. प्रदेशाध्यक्ष harshwardhansapkal यांच्या नेतृत्वात हे आंदोलन आहे. राहुल गांधी यांच्या आरोपांनंतर congress निवडणूक आयोगाविरोधात रस्त्यावर उतरली, ही दृश्य आपण बघतोय. काँग्रेसचं हे सगळं आंदोलन सुरू आहे. राहुल गांधी यांनी केलेले जे आरोप आहेत निवडणूक आयोगाविरोधात, त्या संदर्भात स्वतः harshwardhansapkal या मोर्चामध्ये सहभागी झालेले आहेत, आंदोलनामध्ये सहभागी झालेले आहेत. जोरदार घोषणाबाजी हे सगळे काँग्रेसचे कार्यकर्ते करतायत. आता सपकाळ या सगळ्या संदर्भात माध्यमांशी बोलतायत का, त्यांची भूमिका मांडतायत का, हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं आहे. राहुल गांधी यांनी जे आरोप केले त्या सगळ्या संदर्भात काँग्रेसचे आता सगळेच कार्यकर्ते आहेत, प्रदेशाध्यक्ष ठिकठिकाणचे हे आपल्याला आंदोलन करताना पाहायला मिळतात. निवडणूक आयोग जवाब दो असं ते म्हणतात.